तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? आणि आजचा ब्लॉग बनवायचं कारण असं आहे मित्रांनो, आपले व्हिडिओ तर सध्या बंद आहे थोडे, म्हणजे 100 एपिसोड झाल्यामुळे नवीन नवीन सुचवायला थोडा वेळ लागतो त्याच्यामुळे. पण आज 9 वाजले, मॅडम तरी आज TV समोर येई नाही, म्हणजे याचा अर्थ मराठी बिग बॉसवरती नाराज झाली. विषय बिग बॉसचा आहे. आम्ही हा शो कधी पाहिला नाही आणि हा मराठी शो बिग बॉस आम्हाला काही माहीतही नव्हतं. पण हे 4-5 व्यक्ती जे गेले याच्यामध्ये सूरज चव्हाण म्हणा, घनश्याम दरोडे म्हणा, धनंजय पवार म्हणा, हे आपले फॅमिलीमधले मेंबर गेल्यावाने असं वाटत होतं. त्याच्यामुळे तो आम्ही तो शो पाहत होतो. त्या रोज आपण ज्यांना बघत होतो, धनंजय पवार झाले, हे सूरज झाला आणि हो आपले घनश्याम दरोडे झाले, यांच्यामुळं असं वाटलं की आपले फॅमिलीतले मेंबर त्या शोमध्ये गेलेले आहेत, त्याच्यामुळं आम्ही उत्साहाने ते शो पाहत होतो. आणि आज 9 वाजले तरी मॅडम अजिबात इकडे यायला तयार नाही TV पुढं. म्हणजे त्याचं कालचं कारण असं आहे न पाहण्याचं, काल जो शोमध्ये प्रकार झाला त्या शोवर थोडे नाराज आहे, बरेचसे व्यक्ती नाराज आहे त्याच्यावर. आणि आज बघू आपण तिचं म्हणणं काय नेमकं. चला ए अरे काय चालू आहे तुझं?
अहो काय आज दम्मा दम्माने काम चालू आहे.
मी तेच म्हटलं 9 वाजले तरी तुझं अजून टीव्हीवर लक्ष नाही, काही नाही. मराठी बिग बॉस लागायची वेळ झाली, तुझं काही लक्ष नाही आज.
आता लक्ष नसण्यासारखं त्याच्यात काही राहिलंच नाही तर काय करता?
का बरं?
मग पहिले जेवढे उत्सुकताने मला ते बघायला शो वाटत होता, मी बघत नव्हते. पण जे आपल्या ह्याच्यातले जेवढे गेलेत कंटेस्टंट त्याच्यासाठी मला बघावं वाटत होता, कळतही नव्हता.
हा म्हणजे सूरजमुळं आपण सूरज झाले, डीपी दादा झाले, हे 2-3 आपल्या फॅमिली सारखे माणसं त्याच्यात गेले, त्याच्यामुळं आपल्याला बी आनंद होता त्या शोचा.
हा, बघू वाटत होता आणि उत्साह होता. मला कळतही नव्हतं ते, आता कळायला लागला होता.
खरंच आपण कधी पाहिलं याच्या आधी कधी पाहिलं बी नव्हतं ते आपण.
आता आता कळायला लागला होता तो शो. तर त्यात कालचा जो किस्सा झालाय त्याच्यामुळं मला आता बिग बॉस बघायची इच्छाच राहिलेली नाहीये.
खरं ना, खरं ना. काय ते बरं मित्रांनो, कोण कोण बिग बॉस पाहतं बरं का? आता हे बिग बॉसचा विषय चालू आहे, आम्ही याच्या आधी कधीच पाहिलं नाही मराठी बिग बॉस बरं का मित्रांनो. पण हे सूरज चव्हाण झालं, हे धनंजय पवार म्हणजे डीपी दादा, हे इंस्टाग्रामवरची आमची फॅमिली घडीवर ते आमची फॅमिली सारखीच आहे बा आपले. आणि ते त्या शोमध्ये गेले, त्याच्यामुळे आम्ही तो शो बघायला लागलो. याच्या आधी आम्ही आजपर्यंत कधी तो बिग बॉस म्हणजे माहिती नव्हतं आम्हाला काय शो आहे हा, आणि कळलं बी नाही आम्हाला ते महिनाभर 8 दिवस तर आम्हाला कळलं नाही त्याच्यात काय चालू आहे नेमकं,
पण तरी आपले माणसं दिसतायत ना, त्यांचा आनंद दिसतोय, त्याच्यामुळे आम्ही बघत होतो.
बघत होतो. आणि त्यातल्या त्यात आता शोमध्ये ते आनंद वाढत गेला आणि त्याच्यात काल त्यांनी असं केलं त्या शोमध्ये आर्यासोबत. आणि मित्रांनो, कोणाला कोणाला खरंच वाटतं बरं आर्यासोबत चुकीचं झालं म्हणून?
कोणाला काय अहो, भरपूर जणांना असं वाटतंय की आर्यासोबत चुकीचं झालंय आणि झालंयच.
आहे ठीक आहे, त्यांचे रूल आहे काय आहे, पण बिग बॉसनी फक्त नियम आहे बाकीच्यांनाच आहे का?
अहो नियम आहे ना, मग तुम्ही निकीला ती तुम्हाला माहिती का काय करते, समोरच्याला चिरडून देते.
बाकीच्या प्रवृत्त करते, समोरच्याची सहनशीलता संपून जाती तिच्या पुढं, इतकं इतकं डेंजर वागते ती.
हा, ती ती बघा ना, ते काय म्हणते, मी पुढची पण शिक्षा घेईन पण मी पुढं काम करणार नाही.
हा, नाही नाही नाही, बिग बॉसला बाकीचं तिचं काही दिसत नाही,
मग हे बिग बॉसला दिसत नाही का? का दिसत नाही बिग बॉसला? बिग बॉस काय बोलतात की छोटे मुलं बघतात म्हणून आम्ही पुढचं काही दाखवत नाही.
दाखवत नाही,
मग जे आता निकी आणि अरबाजचं जे जे काही असतं, चालू असतं, बोलणं असतं, ते छोटी मुलं बघत नाहीत का?
चालू असतं त्यांचं. हा, बरोबर आहे.
बघतातच ना हो.
हम्म हम्म हम्म.
मग
आणि तेच ना मित्रांनो, आणि ह्यामुळं काय झालं माहिती का, त्यांनी केलेलं सगळं चालतं बिग बॉसला, पण बाकीच्यांनी केलं का बिग बॉसला सहन होत नाही अजिबात.
मग असं झालंय की
जान्हवीने एवढं केलं तर तिला जेलची शिक्षा दिली, निक्कीने सगळं केलं तिला काय दिलं, कॅप्टनशिप. कॅप्टनशीचं काही सोडून बसले तुम्ही, मेन शिक्षा द्या. आता याच्यामध्ये जेवढी आर्या गुन्हेगार आहे तेवढीच निक्की पण गुन्हेगार होती आमच्या हिशोबाने. तर तुम्ही निक्कीला काही शिक्षा नाही दिली, तुम्ही शिक्षा आर्याला दिली, आणि दिली तर दिली, अशी शिक्षा दिली का तुम्ही पूर्ण शोचा TRP down करावा होईल अशी तुम्ही शिक्षा देऊन टाकली तिला.
तिला बाहेरच काढून टाकलं.
आम्ही शोचा TRP खरंच वाढला होता त्या, आणि आता त्या शोचा TRP down होण्याची शक्यता आहे.
आम्ही एपिसोड बघितल्यानंतर पण पूर्ण डबल एपिसोड बघायचो की काही चुकलंय की बघायचं.
हा हा, काय राहिलं का, डबल एपिसोड पाहत होतो आम्ही तो, इतकं म्हणजे
तिथं असं झालंय, फक्त निकीला पैसे देऊन त्या शो मध्ये आणलेलं आहे.
निक्कीच्या जीवावर नाही नाही नाही, शोला असं वाटतंय बिग बॉसला काय निक्कीच्या आणि यांच्या जीवावर तो शो चालू आहे, बाकीचे फक्त तिथं आणले आहेत नावाला.
असं नाहीये, तो शो चालणारच आहे, पण तुम्ही तिला पण अशी शिक्षा द्या की पुढं काहीतरी आम्हाला पण बघायला असं अजून उत्सुकता येईल म्हणून.
हम्म, बरोबर बरोबर बरोबर. तेच ना, आता त्या शोचा असा पाहूच वाटत नाही. पहिले जो आनंद होता त्या शोकडं 9 वाजता जे आनंदाने आम्ही TV समोर जाऊन बसत होतो, पण आता इच्छा नाही राहिली TV समोर जायची. त्याच्यामुळे आम्ही आज किचनमध्ये आली, तिला वाट 9 नाही तर 9 वाजायच्या आत ती TV समोर जाऊन बसायची, बिग बॉस चालू होणार आहे.
मी घरात सगळ्यांना शांत करून बसायचे की आरडाओरडा करू नका, आता मराठी बिग बॉस लागलाय, त्याच्यातलं काही चुकायला नको, काही एपिसोड जायला नको असं. त्याच्यामुळे मी इतकी लवकर आवरून बसायचे. पण आज मला इच्छाच नाही की मी आता पटकन आवरून बसावं म्हणून.
नाही, बरोबर आहे. बिग बॉसने ह्या कालचा निर्णय जो घेतला तो खरंच चुकीचा निर्णय आहे.
आमची भक्ती सुद्धा इतकी आनंदाने बघायची.
आणि आमची छोटीशी मुलगी आहे, तिला काय कळत नाही, आमची भक्ती आता माहिती सर्वांना, आमच्या प्रेक्षकांना, ती सुद्धा इतकी आनंदाने पाहती. आणि विशेष म्हणजे काल जे घडलं, आमची अशी इच्छा आहे की आर्याला परत वाईल्ड कार्ड एंट्री देऊन तिला परत घरात घ्यावा, अशी आमची सर्वांची इच्छा आहे. अजून कोणाकोणाला वाटतं मित्रांनो का आर्याला परत घरात घ्यावा म्हणून? आणि काल ती ज्या प्रकारे गेली, तिला कोणाशी भेटून दिलं नाही, कोणाशी बोलून दिलं नाही, काहीच नाही, डायरेक्ट बिग बॉसने निर्णय दिला,
तिचेही बरेचसे जवळचे मित्र झाले होते, घरचे झाले होते, त्यांच्याशी तर बोलून द्यायचं ना तिला.
बोलून द्यायचं होतं तिला. तिला भूमीला काय लागतं पिल्लू, तिला कोणासोबतच बोलून दिलं नाही, काही नाही, डायरेक्ट ती गेली तर परत दाखवलं सुद्धा नाही तिला.
पण
म्हणजे हे एकदम चुकीचा निर्णय झाला तो बिग बॉसचा.
काय काय बाहेर जायचं.
आम्हाला खूप आवड होती. आम्ही आता आमचे मित्र आहे, आता आमची बी फॅमिली आहे यूट्यूबची, फेसबुकची, कोण कोण खरंच मराठी बिग बॉस पाहत होतं बरं.
काय देऊ काय भात?
ह्या 2-3 व्यक्तींमुळं नवीन पाहायला सुरुवात केली बुवा या लोकांमुळं, बा आपण ह्या 2-3 व्यक्तीमुळं मराठी बिग बॉस पाहायला चालू केलं. याच्या आधी कोण कोण पाहत नव्हतं.
नाही तर आता सीझन 4 झाले होते ते आपण तर अजूनपर्यंत बघितलं
हा 5 सीझन आहे, आम्हाला माहीत नाही, आम्हाला पहिल्यांदा कळलं का हा सीझन 5 आहे म्हणून. हा हा आम्हाला माहीतच नाही मराठी बिग बॉस.
नाही तर आम्हाला वाटत होतं पहिलाच सीझन आहे.
असे कित्येक लोक आहे बा मित्रांनो, खरंच बा तुम्ही ह्याच वर्षी हा सीझन 5 पाहायला चालू केलं. आणि खास करून नगर जिल्ह्यातले कित्येक जण होते ते. आता आपल्या नगर जिल्ह्यातला हे होतं, काय याचं नाव होतं, छोटा पुढारी बी होता, घनश्याम दरोडे बी होता, तो बी छान खेळत होता. ठीक आहे, हवा खेळ येतो प्रेक्षकांच्या मनावर आहे.
त्यातून एकच जण जिंकणार आहे हे आपल्याला माहिती आहे, पण असं दुसऱ्याचं मन वाईट करून तर बिग बॉस काढू नका एवढंच वाटतं आम्हाला.
हा कोणीतरी एक जिंकणार आहे, कोणीतरी एक जिंकण्यासाठी तो शो. असं घराच्या बाहेर काढू नका तुम्ही. जनतेने काढलं त्याचा निर्णय सगळ्यांना मान्य राहतो, पण हा जो निर्णय होता बिग बॉसचा एकदम चुकीचा होता. आणि बिग बॉस हा खरंच स्क्रिप्टेड, लोक म्हणतात का हा स्क्रिप्टेड शो आहे, तर हे तुम्ही सिद्ध करून देताय का हा शो खरंच स्क्रिप्टेड आहे भाऊ, खरं खोटं आहे?
मग
ठीक आहे, आता आम्ही तर आमच्या भावना व्यक्त केल्या आर्याबद्दल. अजून किती जणांच्या भावना आहे कमेंट बॉक्समध्ये सांगा भाऊ आम्हाला का खरंच भाऊ बिग बॉसमध्ये चुकीचं झालंय. आणि कित्येक जण नवीन पाहायला सुरुवात केली बिग बॉस, आणि कोणाकोणाची आता इच्छा होत नाही पाहायची हे बी सांगा.
नक्कीच कळवा.
आमच्या भावना होत्या आम्ही व्यक्त केल्यात. आजपर्यंत आम्ही नाही व्हिडिओ केला कधी, पण आम्हाला कालचं जो झालं ते आवडलं नाही, त्याच्यामुळे आम्ही आज व्हिडिओ केलाय. ठीक आहे, चला आता पाहू. आमची हीच इच्छा आहे का भाऊ आर्याला परत शोमध्ये दिसावा आणि आम्ही परत बिग बॉस पाहायला सुरू करू.
आणावं.
धन्यवाद. बाय बाय कर पिल्लू सगळ्यांना, बाय बाय कर.